आमचा लढा दहशतवाद आणि दहशतवाद्यांशी होता, म्हणून 7 मे 2025 रोजी आम्ही फक्त दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर हल्ला केला. आपली हवाई संरक्षण प्रणाली देशासाठी भिंतीसारखी उभी होती आणि शत्रूला त्यात प्रवेश करणे अशक्य होते. Operation Sindoor वर DGMOच्या प्रेस ब्रीफिंग देते वेळेस एयर मार्शल एके भारती म्हणाले, "मैं आपको रामचरित मानस की कुछ पंक्तियां याद दिलाऊंगा, याद कीजिए वह पंक्तियां. विनय न माने जलधि जड़, गए तीनि दिन बीति। बोले राम सकोप तब भय बिनु होय ना प्रीति."
क्या संदेश दिया जा रहा है. तो मैं बस आपको रामचरितमानस की एक कुछ पंक्ति याद दिलाऊंगा, आप समझ जाएंगे. तो याद कीजिए वो पंक्ति जो है, विनय न माने जलधि जड़, भय तीन दिन बीत, बोले राम सकोप तब, भय बिन होए न प्रीत. तो समझदार के लिए इशारा ही काफी है.
अबब, बार्सिलोना येण्या-जाण्याचा खर्च 70 लाख...X वर पोस्ट करत IT मंत्री आशिष शेलार यांना केला सवाल. सत्ताधारी पक्षातील IT मंत्री आशिष शेलार हे आपल्या दोन अधिकाऱ्यांसह बार्सिलोना शहरात आयोजित Solution World Congress and Barcelona Cyber Security Congress 2025 या प्रदर्शनात सहभागी होण्यासाठी गेले. परंतु करदात्यांचे तब्बल 70 लाख रुपये खर्चून हा दौरा नियोजित करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार भवनात सिंधुदुर्ग जिल्हा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यास जिल्ह्याचे पालकमंत्री निलेश राणे उपस्थित होते. या दरम्यान कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. तसेच गावाच्या शेवटच्या घटकापर्यंत व सर्वसामान्य जनतेपर्यंत विकास पोहोचविणारा ग्रामपंचायत कर्मचारी हा शासनातील महत्त्वाचा दुवा. गावाच्या सर्वांगीण विकासामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा मोठा वाटा आहे, असे पालकमंत्री निलेश राणेंनी नमूद केले.